नमस्कार येस एस भाग्यश्री चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण आदित्य रानूबाईची कहाणी ऐकणार आहोत आदित्य रानूबाई कहाणी आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज फुलं दुर्वा समिधा अनावयास रानात जात असे तिथ नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसावसता तो मला सांगा तुला रे कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उठणार नाही मात नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण माशी पहिल्या आदितवारी न बोलता उठाव। वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानोबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्यास सहा गाठी द्याव्यात पानफूल व्हावं पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथ सप्तमीस संपूर्ण करावं संपूर्णच गुळाच्या पोळ्या बोलण्याची खीर लोणकड तूप मेहून जेऊ सांगाव। असेल तर चिरगोळी द्यावी नसेल तर जोड घडसरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाच उद्ध्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलाव न पाठविलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात तुम्ही त्यांना दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेकीनं बसाव्यास पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाले बाबा गुळ खा पाणी प्या ब्राह्मण म्हणाला गुळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी करावायची आहे ती तू तु ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला वडिलांना पाहताच त्या मुलींनी बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं देऊन गूळ पाणी दिलं खात नाही पाणी नाही माझी कहाणी करावायची आहे ती तू अगोदर ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू ती मग घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली आपण तीन घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवण खाऊन वडील आपल्या घरी आले बायकोने मुलींचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुःखी कष्टी झाली आणि जिने कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तेथे प्रधानाच्या दाशी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसला आहे तुटक पांघारलं आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं त्या घेऊन आल्या त्याला नाहू माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेने जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोळा काढून नेला घरी जाताच आईनं विचारलं मावशीनं काय दिलं देवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीने दिलं पण ते सर्व गेलं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं नाऊ माखू घातलं नेसायला पितांबर दिला जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होऊन मोहराणी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितले वाटेत सूर्यनारायण गोराख्याच्या रूपानं आले व काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवानं दिलं पण कर्मानं ते सर्व गेलं तिसऱ्या आधी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्याच्याही पहिल्यासारखाच प्रधानाने घरी नेऊन योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होना मोहराने भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत तो उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई ग मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व बुडाले चौथ्या आधी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गे गेला घरी येऊन आईला सांगितलं आई मावशीने दिलं पण ते दैवानं सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दाशीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं नाऊ माखू घातलं साडी चोळी नेसायला दिली प्रधानाची राणी आदित्वाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीला यावर उपाय विचारला तेव्हा तिने वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे नारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य घ्याल राजानं छत्र देऊन बोलाव केलं राजा येतात घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले वाटेने निघाली पहिल्या मजलेस स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं वाढवून घेतलं तोच कहाणीची आठवण झाली हकारा केला डांगोरा पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले कोणी उपाशी नाही वाटेने एक मुळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलावलं तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोती घेतली तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने ऐकली त्याची मुळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्यास किती मोठ फळ मिळेल काय वसा आहे तो सांगा राणीनं तो ओतणार नाही मात नाही याची कबोली करून घेतली व वसा सांगितला दुसऱ्या मजलीस राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली हकारा केला करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा मळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं तो आला राणीनं मोती घेऊन तीन आपण घेतली व तीन माळ्याला दिली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली आणि त्याने चित्त भावे ऐकले मला मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला एक म्हातारी व तिचा मुलगा गेला होता एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची दोन्ही मुलं आली कहाणी ऐकण्यास एवढं फळ मग वसा घेतल्याच फळ मोठच असणार तेव्हा वसा सांगित सांगण्यास सांगितलं राणीनं तिलाही वसा सांगितला चौथ्या मजले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढवून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही याची खात्री करून घेतली काना मासांचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालथा होता तो उताना केला सहा मोती होते तीन त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीला सांगितलेली कहाणी त्याने ऐकली त्याला हात पायाले देह दिव्य झाला त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला पाचव्या मुकामास घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं षडस पक्वान जेवायला केली सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागावले राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं आदित वळचणीखाली बसून केस विंचरले काळात जवाळ डोळीचा केस वळचणीची काढी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विकायला राजाच्या राणीला मळ्याला म्हातारीला कानाडोळा मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही साठा उतराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण ही होती आदित्य रानूबाईची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद